कोरोनाचं संकट विसरत दिवाळीनिमित्त मुंबईच्या दादर फुल बाजारात गर्दी दिसून येते. फुल मार्केट विविध रंगाच्या फुलांनी सहज फुलून गेलेला पाहायला मिळालाय. बाजारात सर्वात जास्त मागणी झेंडूच्या फुलाला आहे, तर आजच्या दिवशी कमळाच्या फुलाला देखील महत्त्व असल्यानं कमळाचं फूल देखील मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी बाजारामध्ये उपलब्ध झालंय. कोरोनाच्या संकटामुळे अनेकांनी मास्क लावून खरेदी करणं पसंत केलं असलं तरी काही जण मात्र मास्क न लावताच फिरताना पाहायला मिळाले. याच फुल बाजारातनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
दिवाळीचा सण सुरू झाला आहे आणि या दिवाळीमध्ये विविध बाजारपेठा आहेत त्या फुलून गेलेल्या आहेत. तशीच फुल बाजार देखील फुललेला आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता दादरच्या फुल मार्केटमध्ये उभा आहे आणि आपण बघू शकतो की विविध रंगाची फुलं जी आहेत ती या बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मात्र सर्वात जास्त जी मागणी असते ती झेंडूच्या फुलाला असते आणि आज संध्याकाळी होणाऱ्या लक्ष्मीपूजनसाठी किंवा रोज लावण्यासाठी देखील अनेक जण आपल्या दुकानासाठी असेल किंवा घरासाठी असेल तोरणा घेऊन जातात. तर आजच्या दिवशी जे आहे ते कमळाच्या फुलाला जास्त मान असतो आणि हा कमळ जो आहे हे कमळ आपण बघू शकतो की या ठिकाणी कमळाची फुलं जी आहेत ती देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या आजच्या बाजारामध्ये विकायला आलेल्या आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी कमळाला फार महत्त्व असतं आणि तशा प्रकारची ही फुलं या बाजारामध्ये उपलब्ध झालेली आहेत. तोरण बांधायचं काम सुरू आहे, मात्र आपण पाहिलं असेल तर ही जी गर्दी आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. एका ठिकाणी कोरोनाचं संकट आहे, मात्र तरीसुद्धा अनेक जण या वेळेला आपल्याला मास्क लावलेले दिसत आहेत. ही एक सकारात्मक बाजू आपल्याला म्हणायला लागेल. आणि अशा रीतीनंच हे आजची जी दिवाळीमध्ये हे जशा ज्याप्रमाणे इतर बाजारपेठा ज्या फुलल्या आहेत त्या बाजारपेठा फुलल्या आहेत आणि तशाप्रमाणेच आता ही फुल बाजार देखील फुललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा रीतीनं दिवाळीमध्ये सर्वच बाजारपेठा ज्याप्रमाणे फुलल्या आहेत त्याप्रमाणे हे दादरचं फुल मार्केट देखील फुललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.